आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. पिळोदा येथे वृद्ध व्यक्तीची धारदार शस्त्राने गळा चिरून करण्यात आली हत्या. शिरपूर तालुक्यातील पिळोदा या ठिकाणी मध्यरात्री घरात झोपलेल्या वयोवृद्धाचा धारदार शस्त्राने गळा चिरून हत्या केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली असून या प्रकरणाचा तपास करण्यासाठी विविध तपासी यंत्रणा दाखल झाल्या आहेत. त्याचबरोबर धुळे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी देखील घटनास्थळाची भेट देऊन पाहणी केली आहे. गोपालसिंग परदेसी असे मृत झालेल्या वृद्ध व्यक्तीचे नाव आहे. त्यांची पत्नी उपचारासाठी बाहेरगावी रुग्णालयामध्ये उपचार घेत आहे. मारेकऱ्याने गोपालसिंग हे घरात एकटेच असल्याची संधी साधत त्यांची धारदार शस्त्राने निर्घृणपणे हत्या केली आहे. मारेकरी घटनास्थळावरून पसार झाला असून थाणेर पोलीस आता मारेकऱ्याचा शोध घेत आहेत. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.